भस्मारतीने नंदनगरीतील हजारो भाविक भक्तीत दंग. 3 तास चालली महापूजा. पार्थिव शिवलिंगाच्या मंत्रोपचाराने अभिषेक, मृत्युंजय महामंत्र, शिवतांडव स्तोत्र आणि संगीतमय शिव महापूजा तसेच भस्मारतीत नंदनगरीतील हजारो भाविक महादेवाच्या भक्तिरसात तल्लीन झाले होते. तब्बल 3 तास चाललेल्या महापूजात संपूर्ण वातावरण शिवमय झाले होते. नंदुरबार येथे शिवधाम उद्यानाच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त शिव महापूजा व भस्मारतीचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजेला सुरू झालेली आरती 9:30 वाजेपर्यंत अखंड सुरू होती. मृत्युंजय महामंत्र, शिवतांडव स्तोत्र यांच्यासह देवादिदेव महादेवांच्या जप मंत्रोपचाराने पूजेला बसलेल्या हजारो महिला, पुरुष, शिव भाविकांना शिवसृष्टीची अनुभूती जाणवली. कार्यक्रमासाठी स्वतंत्र सभा मंडपाची व्यवस्था करण्यात आली होती. सायंकाळी 5 वाजेपासूनच शहर व परिसरातील शिवभक्तांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन व्हायला सुरुवात झाली. पंडित सोमेश परसाई यांनी 6:30 वाजेला महापूजेला सुरुवात केली. महापूजेच्या व्यासपीठावर शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी उपस्थित होते. पंडित सोमेश परसाई यांच्या मार्गदर्शनाखाली सभा मंडपात मातीची पार्थिव शिवलिंग बनवण्यात आली होती. त्या शिवलिंगची महापूजा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांनी केली. त्याचप्रमाणे उपस्थित भाविकांनी देखील आपापल्या घरून मातीचे शिवलिंग बनवून आणले होते. त्यांनी देखील शिवलिंगची महापूजा केली. रात्री 9:30 वाजता भस्मारतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी देवादिदेव महादेवांचा जय जयकार करण्यात आला. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.